DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
4 महिन्यापासून पैसे पडलेले नाहीत. ठीक आहे? आणि माझ्या घरकुलाचे पैसे सोडा, माझे पैसे घरकुलाचे सोडा साहेब. तुम्ही गोरगरीब लोक साहेब लढून राहिले, गोरगरीब लोक लढून राहिले. घ्या पैसे साहेब, माझे पैसे सोडा घरकुलाचे.
वाशिम जिल्ह्याच्या मालेगाव येथील पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकाऱ्यांवर नोटांची उधळण केल्याचा प्रकार घडला आहे. ग्रामस्थांना घरकुल योजनेअंतर्गत मिळणारे हप्ते न मिळाल्याच्या निषेधार्थ ब्राह्मणवाडा गावचे सरपंच गोपीनाथ नागरे यांनी दिनांक 18 जून 2025 बुधवार रोजी गटविकास अधिकारी BDO यांच्या अंगावर 100 रुपयांच्या व 50 रुपयांच्या नोटा उधळण करून आपला रोष व्यक्त केला आहे. ब्राह्मणवाडा येथील घरकुल लाभार्थ्यांना पैशाची मागणी केल्याचा आरोप घरकुल लाभार्थ्यांनी केला आहे. गट विकास अधिकाऱ्याच्या अशा वागण्यामुळे वाशिम जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून मालेगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या ब्राह्मणवाडा येथील अनेक गरजू गरिबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेले आहे. मात्र मालेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी घरकुलच्या निधीतील हप्ते घरकुल लाभार्थ्यांना देण्यासाठी पैशाची मागणी करून आमची अडवणूक संबंधित BDO हे करीत असल्याचे म्हटले आहे. घरकुलचे थकलेले हप्ते मिळत नसल्याने अखेरीस सरपंच दीनानाथ नागरे यांनी कंटाळून लाभार्थ्यांना सोबत घेऊन गट विकास अधिकारी यांच्या दालनात जाऊन चक्क BDO यांच्या अंगावर पैशांची उधळण केली आहे.
4 महिन्यापासून पैसे पडलेले नाहीत. तुम्हाला जर पैसे जर लागत असतील, पैसे जर लागत असतील साहेब, तर हे पैसे घ्या आणि माझ्या घरकुलाचे पैसे सोडा. माझे पैसे घरकुलाचे सोडा साहेब. तुम्ही घरकुलाचे पैसे काऊन ना सोडून राहिले? 4-4 महिने झाले पैसे सोडले नाही साहेब. तुम्ही कधी सोडणार, कधी सोडणार साहेब पैसे घरकुलाचे? गोरगरीब लोक साहेब लढून राहिले, गोरगरीब लोक लढून राहिले. घ्या पैसे साहेब, माझे पैसे सोडा घरकुलाचे, घरकुलाचे पैसे सोडा साहेब. 4 महिने झाले तुमच्या मागे हिंडून राहिलो मी, तुम्ही घरकुलाचे पैसे काऊन नाही टाकून राहिले? सांगा साहेब, उत्तर द्या मला. तुम्ही 4 महिन्यापासून माझे पैसे सोडले नाही तर मी 4 महिने झाले प्रस्ताव देऊन राहिलो तुम्हाला. माझ्या गोरगरीब लोकांचे पैसे सुटून नाही राहिले, काय नाही सुटून राहिले? जिओ टॅग काही केलेच नाही तुम्ही साहेब. 4 महिने झाले तुम्ही हेच उत्तर सांगून राहिले आम्हाला. तुम्हाला जर पैसे लागत असतील तर पैसे घ्या, पण आमच्या घरकुलात चेक सोडा.
गट विकास अधिकारी यांच्यावर पैशांची उधळण झाल्याने काही काळ कार्यालयात व मालेगावमध्ये गोंधळ उडाला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.